नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आरंभ अर्थात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर द. आजचं अक्षर द. दर बारा कोसांवर बदले भाषा ही खास. दर बारा कोसांवर बदले भाषा ही खास. आज आपण ऐकणार आहोत फर्स्ट पर्सन, प्रिया तेंडुलकर, अनुवाद ललिता ताम्हणे. परिपूर्ण स्त्रीच्या शोधात. अलीकडेच मी एका लाईव्ह चर्चासत्रात भाग घेतला. विविध क्षेत्रांतील यशस्वी महिला त्यात सहभागी झाल्या होत्या आणि त्या चर्चासत्राचं सूत्रसंचालन करणारी स्त्रीसुद्धा स्वतः टी व्हीची एक नामवंत सूत्रसंचालिका होती. मी ते आमंत्रण स्वीकारलंच कशाला? चर्चा सुरू होता क्षणी माझ्या लक्षात आलं की मी फार मोठी चूक केलेली आहे. सूत्रसंचालिकेला बहुतेक तो दिवस वाईट गेलेला असावा. चर्चेला सुरुवात झाल्यापासून तिला तिची नोकरी, तिचं घर आणि तिची मुलं सगळं कसं सांभाळावं लागतं हे ती सांगत सुटली. तिने ते इतक्या वेळा सांगितलं की मला तिची दयाच आली. मला तर वाटायला लागलं होतं की ती बहुधा एकटीच पालक असावी. तेवढ्यात तिने माझा नवराचं गुणगान गायला सुरुवात केली. तिचा नवरा तिला मदत करतो आणि तो मुलांच्या नॅपीज कशा बदलतो, ती ऑफिसमधून घरी परत येते तेव्हा तिच्यासाठी गरमागरम चहा कसा करतो वगैरे. ती अशा रीतीने बोलत होती की जणू ते चर्चासत्र फक्त ती आणि तिच्या आयुष्याविषयीचं होतं. कधीतरी ती खूप उदार होऊन उपस्थित वक्त्यांपैकी एखाद्याला एखाद दुसरा प्रश्न विचारायची. तिचे प्रश्न इतके लांबलचक असायचे की ते कधी संपायचेच नाहीत. त्या वक्त्याने जरी त्याचं उत्तर द्यायचा विचार केला तरी ती पुढे आणखी काहीतरी बोलतच राहायची. तिला सारखं काहीतरी अधिक महत्त्वाचं बोलायचं असायचं आणि तिला असं वाटत होतं की तिला सगळंच कळत होतं, ती सगळ्यातली जाणकार होती. त्या वक्त्यांपैकी काही लोक तिचे खास आवडते होते, हे तर अगदी उघडच होतं. इतरांपेक्षा जास्त प्रश्न विचारले जाण्याइतके ते सुदैवी होते. ती काही त्यांना बोलायला फारसा वेळ देत नव्हती असं नाही, पण त्यांना निदान बोलायची संधी तरी मिळत होती. बाकीचे फक्त ती त्यांना कधी संधी देते याची वाट बघत बसले होते.
त्या वक्त्यांपैकी एक जण फारच हुशार होती. ती दुसऱ्या व्यक्तीकडून माईक चक्क हिसकावून घ्यायची आणि बोलायला सुरुवात करायची. सगळ्या वक्त्यांसाठी हातात पकडायचे दोन सुटे माईक होते आणि सूत्रसंचालिकेकडे तिचा वेगळा माईक होता. त्यामुळेच तिची न संपणारी स्वगतं कोणी थांबवू शकत नव्हतं. कार्यक्रमाचे आयोजक तो कार्यक्रम बघायला सभागृहात बसलेले होते. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या व्यक्तींचा विमान प्रवास आणि हॉटेलमध्ये राहण्याच्या व्यवस्थेसाठी त्यांनी बरेच पैसे खर्च केलेले होते. मला असं वाटलं की ते त्या सूत्रसंचालिकेला एखादी छोटीशी चिठ्ठी पाठवून तिला जाणीव करून देतील की हा तिचं आयुष्य, तिचे अनुभव यांच्याविषयीचा कार्यक्रम नाही आणि तिने इतरांनाही बोलण्याची संधी द्यावी. पण तसं व्हायचं नव्हतं आणि या स्त्रीने आपलं जीवनाख्यान चालूच ठेवलं. चर्चेत सहभागी होणारी आणि माझ्या पलीकडेच बसलेली एक स्त्री हळूच माझ्या कानात कुजबुजली, भाग चले. आणि मला जरी अगदी तेच करावंसं वाटत असलं तरी माझ्यातल्या निर्मातीने मला तसं करू दिलं नाही. कारण त्या कार्यक्रमाच्या निर्मात्यांनी माझ्यावर किती पैसे खर्च केलेत याची मला पूर्ण कल्पना होती. मनात विचार आला की माझ्या कार्यक्रमाची मी स्वतःच निर्माती असल्यामुळेच तर मी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना सगळ्या वक्त्यांना समान संधी देत नसेन. जिला पळून जायचं होतं ती स्त्री त्याच शहरातली होती. म्हणाली, मी तर फुकटात आले, मी सहज निघून जाऊ शकते. तिने त्या सूत्रसंचालिकेला चिठ्ठी पाठवून सांगितलं की तिला दुसऱ्या एका कार्यक्रमाला जायचे. तिने ताबडतोब ते लोकांना सांगितलं. तिला जाण्याची परवानगी दिली आणि पुन्हा तिची बगबग सुरू झाली. मी माझं नाव कधी घेते याची वाट बघत समोरच्या पॅडवर उगीचच रेघोट्या मारत राहिले. अचानक मला माझं नाव ऐकू आलं आणि पॅडवरचं लक्ष काढून मी वर बघितलं. ती सूत्रसंचालिका चक्क मला प्रश्न विचारत होती. एखाद्या शाळा मास्तरणीच्या थाटात तिने मला विचारलं, प्रिया, तुला काय वाटतं? माफ करा, पण मी तुमचा प्रश्न ऐकला नाही, काहीशा अपराधी सुरात मी म्हटलं. आणि मी किती मोठी चूक केली ते माझ्या लक्षात आलं. त्या स्त्रीने पुन्हा एकदा तिचं मी, मला, माझं चं स्वगत सुरू केलं.
आणि मला बोलायसाठी मिळालेली एकमेव संधीसुद्धा मी गमावून बसले. पण यावेळी मात्र मी सहजासहजी हार मानणार नव्हते. तुमचा काय प्रश्न होता? मी तिचं बोलणं तोडत विचारत राहिले. अखेर ती म्हणाली, ठीक आहे, तुमच्या मते स्त्रीला कशामुळे पूर्णत्व लाभतं? परिपूर्ण स्त्री ही संज्ञाच मला मुळात पटत नाही. मी म्हटलं. मला पुढे असं म्हणायचं होतं की पूर्णत्व लाभणं म्हणजे तुमची प्रगती खुंटणं. तुम्ही परिपूर्ण आहात असं जेव्हा तुम्हाला वाटायला लागतं तेव्हा तुमची वाढ होणं थांबतं. पण ती तब्बल एक मिनिटभर बोललेली नसल्यामुळे कधी एकदा मी बोलते असं तिला झालं होतं. पण मी अजून तरी एकही अपूर्ण स्त्री पाहिलेली नाही आहे कोणालाही. आता मात्र तिने हसून बोलायला सुरुवात केली. पण मी पाहिले, मी म्हणाले. एकच नाही तर कितीतरी. त्यांचं सगळं अगदी छान चाललेलं असतं, करिअर, नवरा, मुलं, सगळं काही. तरीही त्यांना काहीतरी अपूर्ण असल्यासारखं वाटतं. त्या तक्रार करतात, कुढत बसतात, त्या फारसं काही करत नाही आहेत, त्यांना मनासारखं सगळं मिळत नाही आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय असं त्यांना वाटतं. त्या कुठेही गेल्या तरी त्यांच्याकडे सतत सगळ्यांचं लक्ष असावं असं त्यांना वाटतं आणि त्या खरोखरच मनोमन दुःखी असतात. हो का? असं म्हणत तिने मला गप्पच बसवलं आणि मग प्रेक्षकांना विचारलं, तुम्ही कधी पाहिली आहे का अशी स्त्री? टाचणी पडली तरी ऐकू येईल अशी शांतता पसरली आणि अचानक सगळे हसायला लागले. तिला वाटलं तिने विनोद केला. मी अजूनही स्वतःला माफ केलेलं नाही आहे. कार्यक्रमाचं आमंत्रण स्वीकारलं म्हणून नाही, तर अशीच एक अपूर्ण स्त्री त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत होती हे त्या स्त्रीला सांगण्याचं धाडस मला झालं नाही म्हणून. जगातल्या सगळ्या स्त्रियांना खरंच परिपूर्ण असल्यासारखं वाटलं तर या जगात किती सुख शांतीने राहता येईल. प्रिया तेंडुलकर, अनुवाद ललिता ताम्हणे. आजची फर्स्ट पर्सन ही दीपशब्दभूल कशी वाटली ते अवश्य कळवा. तुमच्या लाईक, सबस्क्राईब, शेअरमधून. धन्यवाद.